काल अर्थात 19 डिसेंबर रोजी विरोधकांच्या इंडिया आघाडीची दिल्लीतील अशोका हॉटेलमध्ये बैठक झाली. या बैठकीसाठी इंडिया आघाडीतील 28 पक्ष एकत्र आले. काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत जे महत्त्वाचे नेते आहेत ते एका छताखाली आले. या अगोदरही 3 बैठका संपन्न झाल्या आहेत. बिहारमधील पाटण्यात, त्यानंतर कर्नाटकाच्या बंगळुरू आणि महाराष्ट्रातील मुंबईमध्ये ह्या इंडिया आघाडीच्या बैठका झाल्या, त्यांच्या चर्चाही झाल्या. त्यानंतरची ही चौथी बैठक होती. तरीही इंडिया आघाडीचा चेहरा कोण असेल, निमंत्रक, संयोजक, पंतप्रधानपदाचा उमेदवार असं काहीही ठरलेलं नाहीये. हे अद्याप अधिकृतरित्या जाहीर झालेलं नाहीये. तरीही कालच्या बैठकीनिमित्त एक चर्चा सुरू झाली आहे, ती म्हणजे पंतप्रधानपदासाठी काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खर्गे यांच्या नावाची चर्चा. कालच्या बैठकीत त्यांचे नाव मांडल्याचे पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी जाहीर केले. तसेच त्यांना दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनीही सहमती दर्शवल्याचं बोललं जात आहे. मग खरंच इंडिया आघाडीचा पंतप्रधान पदाचा उमेदवार किंवा चेहरा मल्लिकार्जुन खर्गे असतील का, जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहत आहात NavaRashtra. मंडळी, कालच्या बैठकीनंतर इंडिया आघाडीची पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेमध्ये मल्लिकार्जुन खर्गे यांना याविषयीचा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी उत्तर देताना म्हटलंय की अगोदर निवडणुका जिंकायच्या आहेत, अर्थात लोकसभेची निवडणूक जेव्हा लागेल ती लोकसभेची निवडणूक इंडिया आघाडी म्हणून एकत्र लढेल आणि ती जिंकेल असं अगोदर करायचं आहे, असं त्यांचं मत होतं. मग त्यानंतर पंतप्रधान पदाचा उमेदवार कोण असेल हे सर्व नेते, सर्व खासदार ठरवतील, असं काहीसं उत्तर या प्रश्नावर बोलत असताना मल्लिकार्जुन खर्गे यांनी दिले. त्यानंतर त्यांना पंतप्रधान पदाचा उमेदवार ठरेल असं देखील त्यांनी म्हणणं आहे. या गोष्टीचा विचार केला तर खरंच इंडिया आघाडीला देशभर लढताना अगोदर पंतप्रधान पदाचा उमेदवार जाहीर न करता लोकसभा निवडणूक लढवणं सोपं जाईल का, हा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे नाही. सत्ताधारी भाजपाची आघाडी असलेल्या एनडीएचा पंतप्रधान पदाचा उमेदवार तर जाहीर आहे, ते म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी. मग जर इंडिया आघाडीला देशातील लोकसभा निवडणुकामध्ये चांगली कामगिरी करायची असेल, भाजप प्रणित एनडीएला चांगलं पराभूत करायचं असेल किंवा सत्ता बदल देशात करायचा असेल तर पंतप्रधान पदाचा उमेदवार जाहीर करणं, देणं हे अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं असणार आहे. त्यासाठी त्यांना तो उमेदवार द्यावाच लागेल. भलेही आता इंडिया आघाडीनं हा चेहरा ठरवला नसेल तरी हा चेहरा ठरवणे त्यांच्यासाठी गरजेचं आहे. याच पत्रकार परिषदेत त्यांना दुसरा प्रश्न विचारण्यात आला मल्लिकार्जुन खर्गे यांना, पंतप्रधान पदासाठीचा चेहरा म्हणून ममता बॅनर्जी यांनी तुमचं नाव घेतलं. यावर बोलताना त्यांनी उत्तर दिलं, अगोदर सांगितल्याप्रमाणेच अगोदर निवडणुका नंतर नेता, या प्रकारे बोलून त्यांनी वेळ टाळून नेली. मग या प्रकारे बोलून त्यांनी वेळ टाळून नेली असली तरी हाच प्रश्न आज जेव्हा पत्रकारांनी ममता बॅनर्जींना विचारला तेव्हा त्यांनी सरळ सांगूनच टाकलं की मी खरगेंचं नाव घेतलं, मल्लिकार्जुन खर्गे हे पंतप्रधान पदाचे उमेदवार असू शकतात असं मला म्हणायचं आहे आणि त्याला दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी संमती देखील दर्शवली असल्याचं बोललं ममता बॅनर्जी यांनी. मग या व्यतिरिक्त आणखी 26 पक्ष आहेत इंडिया आघाडीत. तृणमूल काँग्रेस आणि आम आदमी पार्टी यांची संमती असली तरी इतर 26 पक्षांचं काय इंडिया आघाडीतील त्यांचं काय, तर नितीश कुमार जे बिहारचे आहेत त्यांनी सुरुवातीला इंडिया आघाडी स्थापन करण्यासाठी महत्त्वाची भूमिका घेतली. इंडिया आघाडीचं नेतृत्व त्यांच्याकडे यावं असं त्यांच्या मनोमन इच्छा आहे असं चर्चा, राजकीय चर्चा होत असतात. तसेच त्यांना पंतप्रधान देखील व्हायचं आहे असं देखील बोललं जातं. त्यांच्या नावाचे पोस्टरही लागले जातात. त्यांना या आघाडीचा संयोजक व्हायचं आहे, त्यांना आघाडीचं नेतृत्व करायचं आहे अशा चर्चा देखील होत असतात. त्यामुळं जर मल्लिकार्जुन खर्गे यांच्या नावाची चर्चा होत असेल तर मग नितीश कुमारांचं काय? नितीश कुमार कालच्या बैठकीनंतर पत्रकार परिषदेसाठी देखील थांबलेले नाहीत. त्यांनी पत्रकार परिषदेसाठी न थांबणं, त्यांचे विधानं आणि त्यांची नाराजगी पाहता मल्लिकार्जुन खर्गे यांना पंतप्रधान पदाचा उमेदवार जाहीर करणं हे इंडिया आघाडीसाठी तेवढं सोपं असणार नाहीये, तेवढं सहजरित्या होणार नाही, हे मात्र अत्यंत सहज आपल्याला पाहायला मिळतं. या बैठकीनंतर पत्रकार परिषदेला मल्लिकार्जुन खर्गे उपस्थित होते, परंतु मेहबूबा मुफ्ती असतील, ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, त्यानंतर लालू प्रसाद यादव असतील, नितीश कुमार असतील असे नेते हे उपस्थित राहिलेले नव्हते. त्यामुळे देखील चर्चा आणि तर्क वेगवेगळे लावले जात आहेत. मग मल्लिकार्जुन खर्गे यांच्याविषयी नेमकं काय, तर मल्लिकार्जुन खर्गे हे कर्नाटक राज्यातून येतात. त्यांचा राजकीय प्रवास सांगायचा झाला तर सप्टेंबर 2022 मध्ये त्यांनी शशी थरूर यांना पराभूत करत काँग्रेसचा पक्षाध्यक्षपदाची धुरा सांभाळली. राज्यसभेमध्ये ते सध्या खासदार आहेत. तसेच राज्यसभेतील विरोधी पक्षनेते देखील मल्लिकार्जुन खर्गे आहेत. 21 जुलै 1942 रोजी त्यांचा जन्म झाला. त्यांचा राजकीय प्रवासाला गुलबर्ग्यातील महाविद्यालयात निवडणूक जिंकून सुरुवात झाली. त्यानंतर त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये 1969 मध्ये प्रवेश केला. 1972 मध्ये त्यांनी विधानसभा निवडणूकही लढवली आणि ते निवडणूक लढवल्यानंतर जिंकूनही आले. 1972 रोजी ते पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर ते सलग 9 वेळेस कर्नाटक विधानसभेत आमदार म्हणून निवडून गेले होते. त्यानंतर 2009 मध्ये त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवली. ते केंद्रात मंत्रीही झाले, केंद्रीय मंत्री 2009 मध्ये. तसेच 2014 मध्येही मोदी लाटेत देखील ते गुलबर्ग्यातून खासदार म्हणून निवडून आले, परंतु 2019 मध्ये त्यांचा पराभव झाला. त्यानंतर त्यांनी राज्यसभेचं खासदारपद भूषवलं. आत्ता अशा प्रकारे त्यांचा हा राजकीय प्रवास सुरू आहे. विधानसभेसाठी त्यांचा गुरमितकाल हा मतदारसंघ कर्नाटकामधील राहिलेला आहे 9 वेळेस, तर त्यानंतर त्यांनी 2 वेळेस गुलबर्गा या लोकसभा मतदारसंघातून खासदारकी पटकावलेली आहे, खासदार म्हणून ते निवडून आलेले आहेत. अशा प्रकारे राजकीय प्रवास, त्यांचा राजकीय अनुभव हा दांडगा राहिलेला आहे, म्हणून त्यांच्या नावाची चर्चा ही पंतप्रधान पदाच्या उमेदवारासाठी होत आहे. अलीकडेच दिल्लीमध्ये त्यांच्यावर आधारित पुस्तकाचे प्रकाशन झाले. त्या पुस्तक प्रकाशन सोहळ्यावेळीही सोनिया गांधी यांच्या उपस्थितीमध्ये तो सोहळा झाल्याच्या नंतर देखील पंतप्रधान पदाच्या उमेदवारासाठी मल्लिकार्जुन खर्गे यांच्या नावाची चर्चा त्यावेळेस देखील रंगलेली होती. म्हणजे त्यांच्या नावाची चर्चा रंगणं ही पहिल्यांदाच नाही तर ही दुसरी वेळ असल्याचं पाहायला मिळते. काँग्रेसचे अध्यक्ष, राजकारणाचा दांडगा अनुभव, मितभाषी, सर्वांना सोबत घेऊन चालण्याचा स्वभाव, दलित चेहरा अशा अनेक पैलूंमुळे त्यांच्या नावाची चर्चा ही पंतप्रधान पदाच्या उमेदवारासाठी होत आहे. खरंच इंडिया आघाडीकडून पंतप्रधान पदाचे उमेदवार मल्लिकार्जुन खर्गे होतील का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा NavaRashtra.